सावंतवाडी रेल्वे टर्मिनसच्या भूमिपूजनाला आज सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी तब्बल दहा वर्षे पूर्ण झाली आहेत. दहा वर्षे लोटली तरी संपूर्ण काम अजूनही दृष्टिक्षेपात नाही. कोकण रेल्वे प्रवासी संघटनेने आज रेल्वे स्थानकावर अनोखा वाढदिवस साजरा केला. यावेळी प्रवाशांना साखर वाटत तसेच भूमिपूजन दगडाचा केक कापून गांधीगिरीने निषेध व्यक्त करण्यात आला. सावंतवाडी टर्मिनसचे भूमिपूजन सत्तावीस जून दोन हजार पंधरा रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तत्कालीन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू, तत्कालीन पालकमंत्री व विद्यमान आमदार दीपक केसरकर, तत्कालीन खासदार विनायक राऊत आणि इतर लोकप्रतिनिधी आणि रेल्वे अधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाले होते. यानंतर पहिल्या टप्प्याचे काम झाले, मात्र दुसऱ्या टप्प्याचं काम अजूनही झालेले नाही. परिणामी हे महत्त्वाकांक्षी टर्मिनस आजही धूळ खात पडले आहे. रेल्वे प्रवासी संघटनेने या टर्मिनसच्या पूर्णत्वासाठी अनेकदा आंदोलने केली. प्रवाशांची अत्यंत गैरसोय असूनही लोकप्रतिनिधी यावर गप्प बसल्याची खंत यावेळी व्यक्त करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर आज दहा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साखर वाटून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. दरम्यान रेल्वे प्रवासी संघटनेने गांधीगिरी मार्गाने प्रशासनाचं लक्ष वेधलं आहे. यावेळी रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर तसेच रेल्वे प्रवासी संघटनेचे उपाध्यक्ष सागर तडवडेकर, पोलीस रेल्वे कर्मचारी, प्रवासी, रिक्षाचालक यांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. यावेळी ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, सचिव मिहीर मटकर, सल्लागार सुभाष शिरसाट, सल्लागार ॲडव्होकेट सायली दुभाषी, पुंडलिक दळवी, सौ बांदेकर, भूषण बांदिवडेकर, पांडुरंग राऊळ, सागर तडवडेकर, तेजस पोयेकर, अभिमन्यू लोड्डे, हरिश्चंद्र पवार, सिद्धार्थ निंबाळकर, मंगेश सावंत, चंद्रकांत कोरगावकर, रवी सातवडेकर, पांडुरंग परब, नारायण मसूरकर, प्रमोद खानोलकर, रफिक मेमन, विनायक राऊळ, लवू नाईक, एकनाथ नाटेकर, राजेंद्र वर्डे, प्रकाश भाईडकर, दिलीप कुलकर्णी, काका पांढरे, नितीन गावडे, विनायक गावस यांसह रेल्वे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी, रिक्षा व्यावसायिक आणि रेल्वे प्रवासी उपस्थित होते.